Hi guys, welcome back to our channel. तर आज आहे 20 नोव्हेंबर आणि आज आम्ही चाललेलो आहे मतदान करण्यासाठी गावाला. आणि स्पेशली म्हणजे कोण चालले? मी आणि टिओ दोघंच. अरे जायचं की नाही गावाला आपल्याला? जायचं आहे? हां, सनलाईट कसं येते वरून. जायचं आहे? हां, ॲक्च्युली मी एकटाच जाणार होतो, पण अपेक्षाचं तर काही मतदान नाही आहे. तिचं वोटर IDच काढलेलं नाही आम्ही. ते मम्माचं कुठं वोटर ID आहे? काही नाही आहे मम्माचं वोटर ID. तर मी एकटाच जाणार होतो, पण परत म्हटलं की इवाला पण घेऊन जाऊ बरोबर. तर इवाला पण घेतलेलं आहे बरोबर. पण मस्त छान छान ड्रेस घातलेला आहे, व्हाईट कलरचा कोरियन ड्रेस. शूज पण आलेले आहेत आमच्या युवाचे, मस्त मस्त शूज. आहा, थांबा आपण घालूया, घालूया, थांबा. शूज कसे आहेत तुझे युवा? छान आहेत का? छान आहेत ना शूज? हां, नाही आवडले? हां, घेतो थांब. डॅडाला किसी करा, किसी करा, किसी करा, डॅडाला किसी करा. नीट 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 करा किसी. परत एकदा मी करू तुला. नीट नीट. हां ना, thank you. अजून एकदा. बर बर बर, बस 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 बस. किती किसी? अरे बस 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 बस, अरे बस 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 की मला किसी किसी बस. अरे जायचंय जायचं, थांब, जायचं आपल्याला, थांब. नाही नेत नाही, नाही असं नाही, नेतो नेतो, जाऊया जाऊया, थांब. तिला गडबड झाली कधी जायचं. अरे जाऊया जाऊया, थांब थांब, तर जाऊया, जायचं आपलं, जायचंय जायचंय जायचंय, जाऊया जाऊया, थांबा. चला गावाकडे. हां, जायचं. तर टिओ रेडी झालेले आहे, मी पण रेडी झालेलो आहे. आता चाललोय आम्ही गावाकडे. सगळ्यांना टिओ हाय कर, हाय कर, हाय इकडे. तर ॲक्च्युली मी जेव्हापासून माझं वोटर ID बनलेला आहे तेव्हापासून प्रत्येक वेळेस मतदान हे न चुकता करतो. मला वाटतं सगळ्यांनीच करायला पाहिजे, तो आपला अधिकार आहे आणि तो सगळ्यांनी तो बजावायला पाहिजे. ॲक्च्युली माझं जे गाव आहे ते आहे सोलापूरपासून ऑलमोस्ट 50-60 किलोमीटर लांब आहे. तर आज मी आणि टिओ दोघेच चाललेलो आहे गावाकडे. मतदान करून परत रिटर्न येणारच आहे. बघायला गेलं तर टिओ आणि माझी ही दोघांची म्हणजे कॉम्बोमध्ये सेकंड राईड आहे, कारण अगोदर पण गेलो होतो आम्ही, पण ते व्लॉगमध्ये मी काही टाकलेलं नाही. आता सेकंड टाईम आम्ही चाललेलो आहे दोघंच गावाकडे. टिओ पण बिझी झालेले आहे सॉंग्स बघत.
तेच 10-20 किलोमीटर बाहेर आलोय आणि टिओ आमची ती झोपून गेलेली आहे. तिचं सगळं काम शेड्यूल प्रमाणे असतं, भले कुठेही ट्रॅव्हल करा, काही करा. सकाळी 6ला उठणे, परत 9:30-10ला झोपणे, तिचं फिक्स शेड्यूल आहे. ती कुठेही गेलं तरी ती तिचं शेड्यूल मिस नाही करत. आम्ही आता घरी आलेलो आहे, तर टिओची उचकापाचकी चालू झालेली आहे आता. हा टिओ, ॲक्च्युली घरात 5 जणांचं मतदान आहे. माझी पण पावती आलेली आहे इथं. अमोल, वैभव, वैभव तर काही येत नाही आमचा भाऊ मतदानला. आकाश, म्हणजे सगळ्यांचे घरच्यांचे 5 जणांची नाव आहे त्याच्यामध्ये. तर मतदान करून आलो आता आम्ही सध्या लगेच. तर टिओला लागली भूक.
नो म्हणाली.
हा, चला खाऊन टाका, चला टिओ. हा हा, कोण खाते? नो नो नाही, खाऊन चला, खाऊन टाका, चला. हा हा, बघायचं आहे का तुला? हं? आंबा चिवताई, हा बघायचं आहे तुला आंबा चिवताई? कुठे आहे आंबा? हा ए आंबा, आंबा इथे इथे इथे. थांब थांब थांब, इकडे इकडे इथे इथे. हे बघ हे बघ. आ. हा हा. कुठे आहे आंबा? <laughs> ए वा टिओ, चिखल नको, चिखल नको, तिकडे नको, ये इकडं. हा धरा ऐक.
तू तू तिला बोल.
ए नको नको, कोणाला बोलायला नको, ते मारते. हा मारते मारते, नको नको नको. हा
काय म्हणते ते तर?
छी, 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 छी.